डहाणू ते चारोटी गंजाड मेन रस्त्यावरती एक मोठा ट्रक अपघात झालेला आहे आणि रस्त्याच्या बाजूला तो ट्रक आहे. तुम्ही नागत होवस ये व्हिडिओत, तर तुम्ही फक्त व्हिडिओ कंटिन्यू नागत राहा. आणि नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्या आलो हो गंजाड डहाणू रोडवर गंजाड रस्त्याच्या बाजूला तुम्ही नांगत होस एक मोठा आयसर तो पलटी झालेला हबील आहे. तर त्याला त्यासाठी जे सी बी वगैरे आणलेला हा व म्हणजे हुकलाया. तर कालचा तो पलटी झाला आणि आज आपण या ठिकाणी जाता जाता ते रस्त्याला ट्रक पलटी हवेल तो दिसला आणि थोडासा आपण या ट्रकविषयी किंवा थोडासा आपण बॅक कॅमेऱ्याने या ट्रकचा तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याची हो, कारण आपले बरेच रस्त्याला जाताना आपण जर जाताना तर स्पीडने हळू चालवायचं, कारण एखाद्याची आपली पण चुकी राहील, एखाद्याची समोरची पण चुकी राहील. त्याच्यामुळे आपण हळूहळू जर वाहनं जर चालवत गेलो तर आपला पण थोडासा टाईम थोडं तर थोडं पण आपले व्यवस्थित पोहोचू शकतो. तर या ठिकाणी कंडिशन झालेली आहे. हा जास्तीची स्पीडने असेल त्याच्यामुळे हा काय रात्री फोकस डोळ्यावरती आलं असेल किंवा काय रस्त्यावरती समोरून गाडी आली असेल तर आम्ही या खालतीवरती म्हणजे रस्त्याच्या बाजूला आणि खूप लाजायचं झाड आहे, ते पूर्ण दब्बायला लागलेलं आहे तो. तर आणि थोडासा माणूस जे सी बी वगैरे ते साईडला काढतील. तर माझ्याकडून आणि माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला अशी विनंती करतोय की आपण जर वाहने किंवा कोणती पण गाडी वगैरे चालवायची तर सावकाश चालवायची, जेणेकरून आपल्याला पण त्रास व्हायला नको, जेणेकरून दुसऱ्याचा जो दुसऱ्याचा समोरचा माणूस आहे त्याला पण त्रास व्हायला नको. तर आपण हळूहळू वाहने वगैरे चालवत राहायची कंटिन्यू. जर फास्ट चालवली तर आपण बॅक कॅमेऱ्याने तुम्ही नागत होत तशी कंडिशन होत राहते. तर असे बरेच ग्रामीण भागात आपले ॲक्सिडेंट वगैरे होतात, तर आपण हळू गाडी चालवायचे प्रयत्न करू. तर थोडासा मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवले आहे, तुम्ही तो व्हिडिओ कंटिन्यू नांगत राहा. इकडे तुम्ही नांगत हवस गंजाडच्या आसपास ब्रिजजवळ एक रस्त्याच्या बाजूला एक मोठा आयसर पलटी झालेला आहे. तर.